खडकवासला मतदारसंघामध्ये यंदाही गुलाल आपलाच, भाजप कार्यकर्त्यांचा निर्धार. महायुतीचे उमेदवार भीमराव आण्णा तापकीर यांच्या रोड शोला भव्य प्रतिसाद. सोसायटीचे ज्येष्ठ नागरिक आणि गणेशोत्सव मंडळाकडून धायरी नरे जोरदार स्वागत. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार भीमराव आण्णा तापकीर यांच्या प्रचारार्थ भव्य रोड शो व पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये धायरी नरे परिसरातील नागरिकांनी सहभागी होत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी यंदाही गुलाल उधळण्याचा निर्धार भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या रॅलीमध्ये असंख्य तरुण मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. सोसायटीचे ज्येष्ठ नागरिक आणि गणेशोत्सव मंडळाकडून भव्य स्वागत करून शुभेच्छा देण्यात आल्या. या पदयात्रेत भाजपसह महायुतीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महायुती सरकारनेच म्हणजेच आपल्या देवेंद्रजी, आपले महा मुख्यमंत्री साहेब आणि तसेच अजितदादा यांनी जे राज्यातील आपल्या बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी जे काम केलेलं आहे, या कामाच्या बळावर आम्हा सर्वांना विश्वास आहे की सर्व लोक हे निश्चितच आणि खास करून लाडक्या बहिणी निश्चितच या खडकवासला मतदारसंघातून आपल्या अण्णांना निवडून देतील. धन्यवाद.
आमच्या या धायरी परिसरामध्ये अण्णांच्या रॅलीला मोठ्या प्रमाणात प प्रतिसाद आहे. मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित आहे आणि अण्णांना आम्ही धायरीकरांच्या धायरीकर आम्ही सर्व अण्णांना मोठ्या मताधिक्याने निवडून देऊ ही आम्ही शाश्वती देतो आणि महायुतीचा विजय असो हे मी सांगणार आहे ना. अन्य मोठ्या मोठ्या म मताधिक्याने निवडून येणार आहे ही माझी नक्की खात्री आहे. आम्हा नमस्कार, मी बापूसाहेब बाबासाहेब पोकळे पाटील, मी या खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा सरचिटणीस आहे आणि या ठिकाणी आज आपले आमदार येत्या वीस तारखेला जी निवडणूक होणार आहे विधानसभेची, त्यासाठी आपले हॅट्रिक आमदार भीमराव आण्णा तापकीर यांची हे उभे राहिलेले आहेत. त्यासाठी त्यांनी म या धायरी परिसरामध्ये व इथं सर्व खडकवासला विधानसभा असून त्यांचे जे कार्यक्षेत्र असेल त्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात कामं केली आहे. जी आर पण आलेला आहे, तसाच मेट्रोसाठी धायरी भागामध्ये पण खूप रोडची कामं केलेली आहेत. देवस्थानला, महादेव देवस्थानला जवळजवळ अण्णांनी एक कोटी रुपयेचा निधी दिला आहे आणि अण्णांच्या मार्फत खूप मोठ्या प्रमाणात असे धायरी परिसरामध्ये आपल्या निधीला निधी आलेले आहे. आणि या ठिकाणी स्वारगेट ते खडकवासला मेट्रोची लाईनचं पण जाळं त्यांनी तयार केलेलं आहे. महायुती सरकारने अ, मोठ्या प्रमाणात आपलं अ, लाडकी बहीण योजना राबवली आहे. त्यामुळे नी महायुतीला मोठाच फायदा होणार आहे नक्की, कारण की महा लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दर महिन्याला मिळत आहे आणि आत्तापर्यंत जवळजवळ साडेसात हजार रुपये या महायुती महायुतीच्या काळात लाडक्या बहिणीला मिळाले आहे, जेणेकरून.